खरी फसवणूक आणि वाटोलं जर उद्ध्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसी ला उद्ध्वस्त केलं कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे दिलं उपकार नाही आणला दिलं आमचं तर दिलं हो आमचं तर वाटोलंच केलं देणार आमचं ज्यांनी आमचं सोळा टक्के आरक्षण एकोणीसशे चौऱ्याण्णवला दिलं उदाहरणार्थ पवार साहेबांनी त्यांनी आमचं वाटोलं केलं समजा पण त्यांनी आमचं दिलं अवारसाहेबांनी आरक्षण दिलं

यांच्या तोंडून ते फक्त ओदून घेत कारण ती तलवारीची दांड्याची कोयत्याची शेरो शायरीतून तलवारीची आणखीन त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे त्यांना ती जातीय दंगली घडून आणायच्यात आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या ही त्यांचा प्रयोग आहे आम्ही तसे असतो तर गोरगरीबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो जीव लावतो गोरगरीब सुद्धा आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही कारण आम्ही उलट्या काळजाचे नाही आहेत हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसी त्यांनी डावावर लावला आहे इतक्या उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते सध्या स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचे नेते म्हणते ते त्यांनी स्वतःच ओबीसी संपवण्याचा ठरवलेला आहे